शिर्डीत साई भक्तांनी अलोट गर्दी केली आहे. साई मंदिराच्या दर्शन रांगा भाविकांच्या गर्दीने फुलून गेल्या असून सर्वत्र आता साई नामाचा जयघोष सुरू आहे. या दर्शन रांगेच्या प्रवेशद्वारासमोरूनच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन बनसोडे यांनी.
उन्हाळी सुट्ट्यांचा शेवटचा रविवार असल्याने साई भक्तांनी शिर्डीमध्ये अलोट अशी गर्दी केल्याचं चित्र आहे. आपण आता जर या दृश्यांमध्ये बघितलं तर आपण आता प्रवेशद्वार क्रमांक सहा समोर उभे आहोत आणि या सहा नंबर प्रवेशद्वारापासून तर थेट नगर मनमाड महामार्गापर्यंत ही लाईन गेलेली आहे. शिर्डीतले रस्ते देखील साई भक्तांच्या गर्दीने फुलून गेले असून साई नामाचा जयघोष सगळीकडे बघायला मिळतोय. खरं तर ही सगळी गर्दी आटोक्यात आणण्यासाठी सा साई संस्थांचे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांची देखील दमछाक होताना बघायला मिळते. मात्र दर्शनाला तासन तास लागत असले तरी साई नामाचा जयघोष करत हे सगळे साई भक्त जे आहेत ते समाधी मंदिराच्या दिशेने निघालेले आहेत. आज सकाळपासूनच साईबाबांच्या दर्शन कॉम्प्लेक्सच्या ज्या दर्शन रांग आहेत त्या भाविकांच्या गर्दीने फुलून गेल्याचं चित्र बघायला मिळतंय. Sachin Bansode, Saam T V news, Shirdi, Ahilyanagar.
तर यानंतर पावसासंदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेऊया टॉप ट्वेंटी मधून वेगवान स्वरूपात. कोकणात आज रेड अलर्ट तर घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधारेची शक्यता आहे. उर्वरित राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्यामुळे येलो अलर्ट देण्यात आलाय. काल संध्याकाळपासूनच कोकणात विविध भागात जोरदार पाऊस सुरू आहे. समुद्र किनारपट्टी भागात पावसाचा जोर दिसतोय. मुंबई ठाण्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मुंबई ठाण्यात आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकणातही जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. रायगड जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मुसळधार पावसाच्या शक्यतेमुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. पुण्यात पुढील दोन ते तीन दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर घाट विभागात अति जोरदार पावसाची शक्यता आहे. दरम्यान पुणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. भंडाऱ्यात वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. पावनी तालुक्यातील मंगेश नखाते या शेतकऱ्याचं तीन एकरवरील कारलं पीक जमीनदोस्त झालंय. यातून लागवडीसाठी केलेला खर्चही निघणार नाही. दरम्यान प्रशासनानं तातडीनं पंचनामे करून आर्थिक मोबदला द्यावा अशी मागणी त्यानं केली आहे. कन्नड तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. छत्रपती संभाजीनगर ते खानदेश मुख्य रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेला होता, त्यामुळे वाहतूक काही तास ठप्प झाली होती. मुसळधार पावसामुळे पेरणीची कामं खोळंबली.
जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील कंडारी, वंजारवाडी आणि आसपासच्या परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. पावसामुळे ओढे नाले दुथडी भरून वाहू लागलेत. पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे बदनापूर ते कंडारी रस्त्यावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. बुलढाण्याच्या मेहकर शहरासह तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली.
आणि पलंग पेशंट वगैरे तपासे असले तर कसे करायचे हे पहा तुम्ही. आता दवाखान्यातून पाणी सुरू.
मेहकर शहरातील जनजीवन विस्कळीत झालं होतं.
हे पहा काय दाखवलं जात आहे.
मेहकर शहरातील आपला दवाखान्यामध्ये पाणीच पाणी झालं होतं. गुडघाभर पाणी साचल्यामुळे सेवा विस्कळीत झाली.
पहा पर जर पेशंट आले तर नागरिकांच्या सुविधेसाठी हे दवाखाने सुरू करण्यात आले शासनाच्या.
माथेरानमध्ये पार्क केलेल्या गाड्यांवर झाडं कोसळली आहेत. यामध्ये तीन गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र पर्यटकांचं मोठं नुकसान झालंय. आता या नुकसानीची भरपाई कोण देणार असा सवाल पर्यटक करतायत.
कसला आवाज झाला या, खतरनाक आवाज झाला ना.
संजूची गाडी गेली. संजूचा पोरगा आहे ना?
तो कोण संजू?
यांची गाडी होती बघ.
नियल बाय.
गुहागरमध्ये नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. बारभाई भागात पुलाच्या उंचीवर पाणी लागलंय. पालशेत परिसरातल्या सर्व बागा या पाण्याखाली गेल्यात. कोकणात आज रेड अलर्ट जारी करण्यात आलाय, तर प्रशासन अलर्ट मोडवर आहे. पुण्यातील पहिलं धरण ओव्हरफ्लो झालंय. मुसळधार पावसामुळे शिरूरमधील घोड धरण साठ टीएमसी क्षमतेनं भरून वाहू लागलंय. सध्या धरणातून चार हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक दशकांनंतर प्रथमच जून महिन्यात धरण ओव्हरफ्लो झालंय. त्यामुळे पुणे, अहिल्यानगर, सोलापुरातील पाणी प्रश्न सुटणार आहे. पुण्यातील मुळशी तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. रस्त्याला नदीचं स्वरूप आलंय. संध्याकाळी मुठा आणि मरणेवाडी गावाच्या परिसरात तासभर कोसळलेल्या या पावसाचं पाणी थेट रस्त्यावर आलंय. अर्धा तास वाहतूक कोंडी झाल्यामुळे वाहन चालक हैराण झाले. रत्नागिरीच्या लांजा तालुक्यातील पनोरे सुर्वेवाडीला पावसाचा मोठा फटका बसलाय. गावातून जाणारा मुख्य रस्ता यामुळे खचलाय. तसंच इथल्या घरांमध्येही चिखल पसरलाय. एक घर आणि सात गोठ्यांचं यात नुकसान झालंय. मुक्ताईनगरच्या पुरनाड गावात शनिवारी अंगावर वीज पडून दोन शेतकऱ्यांचा मृत्यू झालाय. शेतात काम करत असताना वीज कोसळली. दरम्यान मुक्ताईनगरमध्ये अचानक जोरदार वाऱ्यासह विजांचा कडकडाट झाला आणि मुसळधार पाऊस पडला.
धुळ्यातील शिरपूर ओढे शिवारात एका शेतकऱ्याच्या अंगावर वीज कोसळून त्याचा मृत्यू झालाय. नत्थू सनेर असं त्याचं नाव आहे. तो शेतात मशागत करत असताना ही घटना घडली.
ते तिन्ही ठिकाणं दाखवली असती हे झालंय म्हणून, नाही मिळताना काय एवढं मीटर मिळालं तरी चिकार झालं.
सिंधुदुर्गच्या सावंतवाडीतील ओटवणे गावाजवळील दोन घरांवर वीज कोसळली आहे. या घरावर महिला सुदैवाने वाचल्या असून दोन लाख रुपयांचं नुकसान झालंय.
एवढं मीटर त्याने ताबडतोब हे करून दिलं का नाही तरी बास झालं. मीटर काय त्यांना लोकांना पैसे मिळते ते माहिती आहे आपल्याला.
दरम्यान घरातील वीज मीटर सहित वीज कनेक्शन जळून खाक झालंय.
ते ते तिन्ही ठिकाणं दाखवली असती हे झालंय म्हणून, नाही तर मिळताना काय एवढं मीटर मिळालं तरी चिकार झालं.
इलेक्ट्रॉनिक वस्तूही निकामी झाल्यात.
एवढं मीटर.
एक बातमी आहे महत्त्वाची. मुंबई महापालिकेवर एक हाती भगवा फडकवण्यासाठी सर्वांनी एकजुटीनं जोमाने काम करा असे आदेश उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना दिलेत. शिवसेना पक्षाने करून दाखवलं आणि आजच्या सत्ताधारी सरकारनं घालून दाखवलं, हे मतदारांना निदर्शनास आणून द्या. शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, विभाग प्रमुख, विधानसभा संघटक, महानगर प्रमुख आणि आपापल्या प्रभागातील बूथ प्रमुख, वॉर्ड प्रमुख, उपा उपविभाग प्रमुख यांची बैठक घेऊन तात्काळ कार्याला सुरुवात करा असे आदेश उद्धव ठाकरेंनी दिलेत. नेमके काय आदेश दिलेत ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. पालिकेवर एक हाती भगवा फडकवण्यासाठी जोमाने कामाला लागा. शिवसेनेनं करून दाखवलं, सरकारने घालवून दाखवलं. मतदार याद्यातील किमान तीनशे घरातील मतदारांसोबत संपर्क करा असे आदेश आहेत. त्याचसोबत मतदार यादीतील प्रत्येक नावाची तपासणी करा. यानंतर शाखा प्रमुख पदाधिकाऱ्यांची एकत्रित टीमनेच काम करा असे आदेश देण्यात आलेत. तर गीता गवळींनी मंत्री आशिष शेलार यांची भेट घेतल्याची मोठी बातमी समोर येते. अरुण गवळींच्या कन्या आहेत त्या आणि आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट घेतली आहे अशी माहिती मिळते. लोकसभेला दगडी चाळीने युतीला पाठिंबा दिला होता. अरुण गवळी यांच्या कन्या गीता गवळी यांनी ही भेट घेतली आणि आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट घेतल्याची माहिती मिळते. आता झटपट हंड्रेड मधून घेऊयात वेगवान स्वरूपातल्या बातम्यांचा आढावा. महापालिका निवडणुकीसाठी मविआतील पक्षांकडून जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं मुंबईत संकल्प शिबिर पार पडणार आहे. तर ठाकरेंच्या शिवसेना शाखा प्रमुखांची बैठक शिवसेना भवनात सकाळी अकरा वाजता बैठक होणार आहे. या बैठकीत महापालिका निवडणुकांसंदर्भात चर्चा करण्यात येणार आहे.
बाळासाहेबांनी कायम जातीचं राजकारण केलं आणि महाराष्ट्रात जातीची राजनीती आणली, असं टीका एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी केली आहे. उद्धव ठाकरेंसोबत वैचारिक आणि राजकीय मतभेद आहेत, मात्र ते चांगले नेते असून त्यांनी कधीही जातीला प्राधान्य दिलं नाही, असं म्हणत जलील यांनी उद्धव ठाकरेंचं कौतुक केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीसंदर्भात खासदार संजय राऊतांनी मोठा दावा केलाय. माझ्याकडे दोघांमधील चर्चेची माहिती आहे, असं राऊतांनी म्हटलंय. ठाकरे सेनेच्या मुख्यपत्रातून त्यांनी भाजपवर गंभीर आरोप केले. वेळप्रसंगी कोणत्याही पक्षाचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष बनवू, परंतु गावित परिवारातील अध्यक्ष होऊ देणार नाही, असं वक्तव्य शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केलंय. नंदुरबारमध्ये शिवसैनिकांच्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. यामुळे विजयकुमार गावित आणि चंद्रकांत रघुवंशी यांच्यातील वाद पुन्हा समोर आलाय. एकीकडे कोरोना रुग्णांची संख्या वाढतीये तर दुसरीकडे कोरोनावरील औषधांचा तुटवडा पडलाय. पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये कोरोना रुग्णांच्या नातेवाईकांची औषधांसाठी धावपळ होतीये. कोरोनावर प्रभावी असलेल्या फॅविफिवर आणि इतर औषधांचा शहरात तुटवडा आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दररोज सरासरी पंचवीस नवे कोरोना रुग्ण आढळत आहेत. रायगडमधील कर्जत आगारात पाच नवीन एस टी बसचा समावेश झालाय. आमदार महेंद्र थोरवेंच्या हस्ते त्याचं लोकार्पण करण्यात आलं. या बसेस कर्जत, पनवेल, खोपोली तसंच शहापूर, वाशी आणि तुळजापूर परिसरात नियमितपणे धावणार आहेत. त्यामुळे प्रवाशांना अधिक विश्वासार्ह आणि नियमित सेवा मिळणार आहे. अहमदाबाद विमान अपघातानंतर एअर इंडिया कंपनीने एक मोठा निर्णय घेतलाय. विमान क्रमांक A I one seven one हे विमान क्रमांक रद्द करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. एअर इंडियाच्या विमानांसाठी A I one seven one ऐवजी A I one five nine हा क्रमांक वापरण्यात येणार आहे. त्यामुळे हा क्रमांक रद्द करण्याचा निर्णय एअर इंडियानं घेतला आहे. सोन्याच्या दरात गेल्या काही दिवसांपासून पुन्हा वाढ व्हायला सुरुवात झाली आहे. सोन्याचे दर एक लाखांच्या वर गेले असून त्यामुळे लग्नसराईसाठी सोनं खरेदी करणाऱ्यांच्या खिशाला कात्री लागते. आज पुन्हा सोन्याच्या दरात वाढ झाली आहे. चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात प्रति तोळा दोनशे ऐंशी रुपयांची वाढ आहे.
आजही सांगतो की आज जर एकनाथ शिंदे साहेब जर पाहिलं तर आमच्या वहिनी पण आहेत, <clears throat> मग त्या कधी कुठं हस्तक्षेप करत नाही आहेत, कधी ऐकलं त्या कुठं पाहिलं का ह्या तीन वर्षामध्ये एकाही कुठल्या बाबीमध्ये कुठंच नाही, कोणाची चर्चा तरी आहे का? ते आमची वहिनी बाबा राजकारणात तर कुठं आपण पाहिली पण नसाल. मग ह्या सगळ्या गोष्टीचं काही नाही काहीतरी राज असू शकतो म्हणून आम्ही तेवढं.
शंभर टक्के. चलो,
नारायण राणे सर सर नारायण राणे असतील, भुजबळ असतील, नारायण राणे असतील, भुजबळ असतील, हे पण परत एकदा शिवसेनेच्या वाटेवर होते.
त्यावेळेला तशी चर्चा चालू होती. काही मित्रमंडळी आमच्याबरोबर आले होते नारायण राणे साहेबांच्या संदर्भात आणि सगळी चर्चा चालू होती, पण तिथं परत माशी शिंकली आणि त्याच्यामुळे ते थांबलं गेलं. एक वजनदार नेता म्हणून नारायण राणे साहेबांकडे त्यावेळेला पाहिलं जात होतं, आपल्याला माहिती आहे, परंतु त्यावेळेला थांबवलं गेलं. राजसाहेब ठाकरे तर स्वतः ज्यावेळेला उद्धवसाहेब आजारी झाले तेव्हा त्यांना लीलावतीला नेण्यापासून परत आणण्यापासून स्वतः राजसाहेब, आम्हालाही वाटलं त्यावेळेला की यांनी एकत्र यावं, पण तिथंही ते काही घडू दिलं नाही आहे. असं
वहिनींमुळे प्रवेश वहिनींमुळे प्रवेश थांबले, वहिनींमुळे प्रवेश थांबले.
पण शेठ शेठ आता
आता सगळ्याच गोष्टी आमच्याकडनंच उघडून घेत आहे का?
पण शेठ शेठ तुम्ही एकीकडे आता हे सगळे खुलासे करतायत, परंतु तुमच्या मित्र पक्ष असलेला जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्याच्याकडनंच तुमच्यावरती आता सातत्यानं टीका केली जाते. आनंद परांजपे जे माजी खासदार आहेत, मुख्य प्रवक्ते आहेत, ते म्हणतात की रायगडमध्ये फक्त थ्री इडियट्सच सध्या सध्या त्यांचं सुरू आहे, एकमेकांवरती आरोप करतात आहेत. आणि वरतून ते म्हणतात आहेत की रश्मी ठाकरे या स्वभाव गुणाने चांगल्या आहेत, मी शिवसेनेत होतो, कुटुंब वत्सल आहे, त्यामुळे ते अशा काही करणार नाहीत असा त्यांनी दावा केलाय.
ठीक आहे ना, आता प्रत्येकजण आपापल्या परीने सांगू शकतो. तो किती जवळ होता, काय होता हे आम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. परंतु आता काही गोष्टी अशा असतात की त्यांना जे काय टोचतंय की त्यांचं जे काय पालकमंत्री पदाला जे काय स्थगिती दिली ती त्यांच्या जिवारी लागली असेल आनंद परांजपेंच्या, असं आम्हाला वाटतंय आणि म्हणून करता त्यांना हे काही ना काहीतरी बोलावं लागतंय, पण त्याला उत्तर आमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी देतील.
साहेब, तुम्ही मातोश्रीच्या अगदी जवळ होतात.
परंतु तुम्ही सभापती होता, बांधकाम सभापती होता जिल्हा परिषदेमध्ये, त्यावेळेस तुमचे घोटाळे देखील काय आहेत ते आम्ही बाहेर काढू असा थेट इशारा ते करतात.
मातोश्रीच्या
शंभर टक्के त्यांनी काढावं, त्यांनी आमचे घोटाळे बाहेर काढले. आत्ता सांगतो तुम्हाला, या क्षणाला जर ना राजीनामा दिला तर भरत शेठचं नाव नाही सांगणार. त्यांनी सांगावं की भरत शेठनी बांधकाम सभापती असताना काय केलंय ते त्यांनी सांगावं, का भरत शेठनी स्वतः खिशातले पैसे टाकून लोकांची कामं केलीत ते आम्ही सांगतो. मग एकतर जर काय त्यांनी उघड केलं तर आज तुम्हाला एवढ्या सगळ्यांसमोर सांगतो, मी माझ्या मंत्रिपदाचा आमदारकी सहित राजीनामा देतो. नाही तर त्यांनी त्या परांजपेंनी, परांजपे बोललो ना, त्यांनी त्याच्या तोंडाला काळं फासल का हे त्यांनी सांगावं. चलो
जी हिंदी में जानना एकदम जवळ होता.
ए चला आता.
आपण पाहिलं, भरत गोगावले सध्या बोलत होते. रश्मी ठाकरेंचा पडद्यामागून हस्तक्षेप असायचा असा आरोप त्यांनी केलाय. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना वहिनींनी कसल्याही प्रकारे हस्तक्षेप केला नाही असं देखील त्यांनी सांगितलंय.
यासह इतर वेगवान स्वरूपातल्या बातम्यांचा आढावा घेऊयात. आषाढी वारीनिमित्त पुण्याच्या मावळमधील देहुगाव ते देहू रोड या पालखी मार्गाच्या रस्त्याच्या दुरुस्तीला सुरुवात झाली आहे. रोडच्या दोन्ही बाजूने खड्डे बुजवून डांबरीकरण केलं जात आहे. सोबत रस्त्याच्या दुतर्फी मुरुमीकरण करून साईड पट्टी भरली जाते. हे काम तात्पुरतं असलं तरी यातून देहूत येणाऱ्या वारकऱ्यांना वाहन चालवताना दिलासा मिळणार आहे. पालखी कालावधीत पुण्यातील स्वच्छतागृह मोफत असणार आहे. सोबतच पालखीतील महिला वारकऱ्यांसाठी पन्नास हजार सॅनिटरी पॅड्सचं वाटप करण्यात येणार आहे. शहरात पालखी मुक्कामाच्या दोन्ही दिवशी पालिकेची सर्व सशुल्क स्वच्छतागृह मोफत असणार आहेत. वारकऱ्यांच्या सुविधेसाठी महापालिका प्रशासनाकडून हा निर्णय घेण्यात आला आहे. पुणे शहरात वारीच्या काळात चिकन आणि मटणाची दुकानं बंद ठेवा अशी मागणी करण्यात आली आहे. एकवीस आणि बावीस जून रोजी संत ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी पुणे शहरात मुक्कामी थांबणार आहे. या दिवशी पुणे शहराच्या हद्दीतील सर्व मटण, चिकन आणि दारू विक्री दुकानं बंद ठेवा असं निवेदन जिल्हाधिकारी आणि मनपा आयुक्तांना दिलंय. नीट परीक्षेतील गुण वाढवून देण्याच्या भूलथापा करत विद्यार्थी आणि पालकांची फसवणूक करण्यात आली आहे. आर्थिक फसवणूक करणाऱ्या दोन भामट्यांना सीबीआयनं मुंबई, सांगली इथून अटक केली आहे. प्रत्येक विद्यार्थ्यामागे नव्वद लाख रुपये मागत असल्याचं सीबीआयनं म्हटलंय. न्यायालयानं आरोपींना सोळा जूनपर्यंत सीबीआय कोठडी सुनावली आहे. वर्ध्याच्या युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष किरण ठाकरेंनी रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये उतरून आंदोलन सुरू केलंय. देवळी ते दिघी रोडवर जागोजागी खड्डे पडलेत. त्यामुळे जोपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता रस्ता दुरुस्तीचं आश्वासन देणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचं ठाकरेंनी सांगितलंय.
बांधकाम विभागाचा, सार्वजनिक बांधकाम विभागाचा, सार्वजनिक बांध.
वळपाड्यामधील केमिकल गोदामाला लागलेल्या आगीत एकाचा मृत्यू झालाय. भिवंडी तालुक्यातील वळपाड येथील प्रितेश कॉम्प्लेक्स इथं केमिकलच्या गोदामाला भीषण आग लागली होती. आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि आगीवर नियंत्रण मिळवलंय. आता एक सविस्तर बातमी पाहूयात. अहमदाबादमध्ये विमान ज्या हॉस्टेलला धडकलं त्या हॉस्टेलचा आता व्हिडिओ समोर आल्याचा दावा करण्यात आलाय. भीषण अपघाताचा हा व्हिडिओ आहे, पण खरंच हा याच विमान अपघातावेळीचा व्हिडिओ आहे का? या व्हिडिओची आम्ही पडताळणी केली, त्यावेळी काय सत्य समोर आलंय पाहूयात.
काळजाचा ठोका चुकवणारा हा व्हिडिओ. विमान ज्या हॉस्टेलला धडकलं त्याच हॉस्टेलमधील हा व्हिडिओ असल्याचा दावा करण्यात आलाय. किती भयानक व्हिडिओ आहे पहा. स्फोट झाल्यानंतर धुराचे लोट बाहेर पडताना दिसतायत. आतमध्ये काही लोक खेळत असल्याचं स्पष्ट दिसतंय. तर इमारतीबाहेरील गाड्यांनाही जोरात धक्का बसल्यानं त्या हलताना दिसतायत. विमान धडकलेल्या हॉस्टेलच्या आतला व्हिडिओ. विमान कोसळलं तेव्हा हॉस्टेलमध्ये काय सुरू होतं? व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? हा व्हिडिओ व्हायरल होत असल्यानं अनेकांना हा व्हिडिओ गुजरातमधला असल्याचं वाटू लागलाय. त्यामुळे हा व्हिडिओ अनेकांच्या मोबाईलमधून शेअर केला जातोय. हा अपघातच इतका भयंकर होता की अख्ख्या जगभरात सगळीकडेच याची चर्चा झाली. त्यामुळे आता अनेक व्हिडिओ समोर येत आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ खरंच हॉस्टेलमधलाच आहे का याची आम्ही पडताळणी सुरू केली. त्यावेळी आम्हाला अनेक व्हिडिओ हाती लागले. मात्र व्हायरल व्हिडिओ हा कुठला आहे हे तपासून पाहिल्यानंतर काय सत्य समोर आलं पाहूयात. व्हायरल व्हिडिओचा विमान अपघाताशी संबंध नाही. दुर्घटनेचा हा व्हिडिओ लेबेनॉनमधला आहे. लेबेनॉनमधील शेख राखेब हार्ब हॉस्पिटलमधला हा व्हिडिओ आहे. विमान अपघाताच्या नावानं जुना व्हिडिओ व्हायरल केला जातोय. हा व्हिडिओ लेबेनॉनचा आहे. हॉस्पिटलवर एअर स्ट्राईक दरम्यानचा हा व्हिडिओ असल्याची माहिती मिळतीये. त्यामुळे आमच्या पडताळणीत व्हायरल व्हिडिओ विमान धडकलेल्या हॉस्टेलचा असल्याचा दावा असत्य ठरलाय. Shivaji Shinde, Saam T V, Mumbai.